चायना माळामुळे आमच्या धंद्यावर लय मोठा परिणाम झालेला आहे. आमचे म्हणजे जे हात कारागीर आहे ना आम्ही, त्यामुळं आम्हाला ते चायना माळामुळं आमच्या मालाला कमी लेखलं जातं. लोक काय करतात, ते स्वस्त मिळते चायना माळ, त्यामुळे चायना माळच खरेदी करतात. आणि हात कातीवा जे आहेत ना आमचे लोक, ते कमी कमी व्हायला लागलेत आमच्या समाजातले काम कारागीर. जे होल असतात ना मधले, ते बारीक असते ह्याचे. चायना माळाचे मोठे मोठे होल असतात. कमीत कमी एक माळ बनवायचे आहे 15-20 मिनटं, अर्धा तास लागतं. म्हणजे ते तुकडे करायचे, गरम करायचं, साल काढायचं, मण्या करायचे, वावायचे, कट करायचे, वावायचे, ते चालू असतं प्रोसेस. म्हणजे अर्धा एक तास जातं त्यामध्ये.
वारकरी हा माळ घातला तरच तो माळकरी समजला जातो किंवा वारकरी समजला जातो आणि या वारकरी संप्रदायात तुळशीच्या माळेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गेल्या अनेक वर्षापासून पंढरपुरातील बांधव हे तुळशी माळ बनवण्याचं काम करत आहेत, परंतु अलीकडच्या काळात यामध्ये चायना माळा देखील आलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम देखील तुळशी माळेवर झालेला आहे. आपल्यासोबत तुळशीच्या माळा बनवणारे कारागीर आहेत.
आमचं पिढ्यानपिढ्या व्यवसाय, आमच्या आजी पंजापासून आमचा व्यवसाय आहे. आमचं माळा तुळशी माळा कारागीर आमच्या समाजात म्हणजे बनवणारा कारागीर म्हणून ओळखलं जातं महाराष्ट्रामध्ये. आमचे कारागीर आहेत ना त्या समाजाचे 200-250 कारागीर आहेत. आमचं ते आता वारी आले ना 2-4 महिने असं आमचं काम चालूच असतं, रात्रंदिवस चालूच असतं.
सागर, आता तुळशी माळ बनवायचं म्हणलं तर त्यासाठी तुळशी लाकूड आवश्यक असतं, तर ते कुठून आणता आणि कसं आणता?
इथं शेती केली जाते तुळशीची. मग शेतकरी लोक काय करतात, पानं इथं मंदिरापाशी मंदिर परिसरामध्ये हार म्हणून विकले जाते पांडुरंगाला आणि फांद्या आम्हाला देतात शेतकरी लोक. आणि त्या तुळशी लाकडामध्ये आमचे छाटून घेतो, कोणाला बारीक लागतात, कोणाला मोठी लागतात, या हिशोबाने आम्ही छाटून वगैरे आमचं काम चालू राहतं, जसं ऑर्डर येईल तसं.
आता आषाढी वारीत किती माळा बनवल्या जातात, किती हजारात होत असतील?
आता हे एक माणूस तरी नाही ना मला 10,000 एक हजार माळा बनवतात.
असे तुम्ही 200-250 कारागीर आहात.
200-250 कारागीर आम्ही आमच्या समाजाचे.
तर आता यातून आर्थिक उलाढाल किती होत असेल?
साधारण तर लाख 1.5 लाख रुपये उलाढाल होते एका दुकानाचे.
सागर, आता या ठिकाणी चायना माळा देखील पाहायला मिळतात, तर काय परिणाम झाला या तुळशीच्या माळेवर?
तुळशीच्या माळावर आमचं भरपूर परिणाम झालेला आहे. चायना माळाचा दर कसं असतं, 20 रुपयापासून चालू असतं दर. तुळशी माळाचं कसं 50 रुपये, कमीत कमी 50 रुपये. आमचे कसं हातकला आहे. चायनाचं कसं पोते पोत्याने माल तयार होतात आणि आमचं कसं ते हातकातीव दिवसाला 20 एक माळा आपण तयार करतो आणि ती तयार करायला आम्हाला कष्ट भरपूर लागतात, कंबर दुख हे दुख की. आणि आम्हाला कसं स्वस्त देऊन परवडत नाही, आम्हाला दिवसाची मजुरी तरी निघली पाहिजे. मग आमची माळ कमीत कमी 50 रुपयाला तर जाते आमची माळ, तुळशी माळ. आणि चायना माळ कसं 20 रुपयापासून चालू होते. लोक काय करते, स्वस्त भेटते म्हणून चायना माळच घेतात.
काय माळेचं काय महत्त्व आहे या वारकरी संप्रदायात?
जेव्हा वारकरी व्हायचं म्हणलं तुळशी माळ घातल्याशिवाय वारकरी संप्रदायामध्ये आपण हे घेतलं जात नाही. काय जेव्हा वारकरी संप्रदायामध्ये तुळशी माळ घालायची तेव्हा वारकरी होतो माणूस. आणि ज्या तुळशी माळ घातलं नॉनव्हेज खायचं नाही, ड्रिंक करायचे नाही.
किती समाज बांधव काम करत असतील?
250-300 रुपये कारागीर आमच्या समाजाचे.
आपण जर पाहिले तर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या तुळशी माळा बनवण्याचं काम हे बांधव करत आहेत. परंतु या ठिकाणी चायना माळा देखील आल्या असल्यामुळे या व्यवसायावर परिणाम झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी pandharpur.